रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला लग्न सराई मराठी पारंपरिक नवरी नवरदेवाच्या लग्नाची हळद दळण्याची, हळदीचा घाणा भरण्याची, हिरव्या मांडवाची, वरमाई वर बापाचे जात्यावरील गाणी, जात्यावरच्या ओव्या ऐकवणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
मांडवाच्या दारी आहेराले भारी भारी, मांडवाच्या दारी आहेराले भारी भारी, कोणाची नेसू साडी भावाची पितांबरी, कोणाची नेसू साडी भावाची पितांबरी. हिरवा मांडव घातला बाई आंब्याच्या पानाचा, हिरवा मांडव घातला बाई आंब्याच्या पानाचा, अशी बोलती वरमाई मान दिला माम्याचा, अशी बोलती वरमाई मान दिला माम्याचा. मांडवाच्या दारी मी तर केव्हाची ग उभी, मांडवाच्या दारी मी तर केव्हाची ग उभी, अशा आल्या भावजया वाट पाहते भावाची, अशा आल्या भावजया वाट पाहते भावाची. झाली वर माया आई बापाच्या देखत, झाली वर माया आई बापाच्या देखत, नारळ साडीचं तांदूळ ओटी जरीच्या पदरात, नारळ साडीचं तांदूळ ओटी जरीच्या पदरात. झाली वर माया कोण्या पंगती बसली, झाली वर माय कोण्या पंगती बसली. असा बंधूचा आहेर गंगा सागर नेसली. असा बंधूचा आहेर गंगा सागर नेसली. झाली वर माय मी वळखू कोण्या ताटी. झाली वर माय मी वळखू कोण्या ताटी. हिरवा चुडा मनगटी, हिरवा चुडा मनगटी, वळखू कोण्या ताटी, हिरवा चुडा मनगटी. लग्नाची पत्रिका देवा विठ्ठलाला धाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा, चंद्रभागेला त्याचा वाडा. लग्नाच्या मुहूर्ताला दारी बांधा ग तोरणा. लग्नाच्या मुहूर्ताला दारी बांधा ग तोरणा. बाळनवर देव माझा शोभेवंत ग तरुणा. बाळनवर देव माझा शोभेवंत ग तरुणा. लग्नाच्या मुहूर्ताला हळद दळा राजापुरी. लग्नाच्या मुहूर्ताला हळद दळा राजापुरी. अशी वरमाई बोलती अक्षदा वाटा घरोघरी. अशी वरमाई बोलती अक्षदा वाटा घरोघरी. लग्नाच्या मुहूर्ताला पहिला मान सुपारीचा. लग्नाच्या मुहूर्ताला पहिला मान सुपारीचा. बाळ माझा नवरदेव बाई आहे गलाडाचा. बाळ माझा नवरदेव बाई आहे गलाडाचा.
रंगविल्या ग भिंतीवर काढले बाहुले. रंगविल्या ग भिंतीवर काढले बाहुले. बाळ माझा नवरदेव झाला त्याच्या लग्नाचे सोहळे. बाळ माझा नवरदेव झाला त्याच्या लग्नाचे सोहळे. गहले अक्षत रंगून लग्नाचा मुहूर्त केला. गहले अक्षत रंगून लग्नाचा मुहूर्त केला. अशी बोलती वरमाई लागा आता तयारीला. अशी बोलती वरमाई लागा आता तयारीला. लग्नाच्या अक्षदाना बाई ताट भरली पाच. लग्नाच्या अक्षदाना बाई ताट भरली पाच. बाळ माझा नवरदेव त्याचा चाले थाट माट. बाळ माझा नवरदेव त्याचा चाले थाट माट.
मांडवाच्या दारी देव कुंड्या दोना दोन. आधी करते कन्यादान मग नवऱ्या बाळाचं लगीन. आधी करते कन्यादान मग नवऱ्या बाळाचं लगीन.
आधी मुळगा चिठ्ठी गणराया गणपती. आधी मुळगा चिठ्ठी गणराया गणपती. संगे आणावी शारदा सती यावे कार्यारंभी. संगे आणावी शारदा सती यावे कार्यारंभी. मांडवाच्या दारी वाट पाहून जीव सिनला. मांडवाच्या दारी वाट पाहून जीव सिनला. असं आहेरान भरलं डाल, माझा भाऊ नाही आला. असं आहेरान भरलं डाल, माझा भाऊ नाही आला. सारवल्या भिंतीवर काढले स्वस्तिक. सारवल्या भिंतीवर काढले स्वस्तिक. वर काढले स्वस्तिक, नवऱ्या बाळाच्या लग्नाचे कौतुक. वर काढले स्वस्तिक, नवऱ्या बाळाच्या लग्नाचे कौतुक. मांडवाच्या दारी जावा जावाचा रुसवा. मांडवाच्या दारी जावा जावाचा रुसवा. जरी पातळ बंधू आहे नणदबाईला नेसवा. जरी पातळ बंधू आहे नणदबाईला नेसवा. मांडवाच्या दारी कागजाव मालनी रुसली तूच. मांडवाच्या दारी कागजाव मालनी रुसली तूच. असा बंधूचा आहे रग मोड घडी नेस तूच. असा बंधूचा आहेर मोड घडी नेस तूच. रंगविल जात बाई वर कुंकवाचा टिळा. रंगविल जात बाई वर कुंकवाचा टिळा. बाळ माझा नवरा झाला, आप्तजन झाले गोळा. बाळ माझा नवरा झाला, आप्तजन झाले गोळा.
हिरव्या मांडवात हळदीचा मोठा थाट, आलसार गणगोत सोडा आहेराचे ताट. आलसार गणगोत सोडा आहेराचे ताट. मांडवाच्या दारी टोपली सुकली पानाची, मांडवाच्या दारी टोपली सुकली पानाची, टोपली सुकली पानाची, चुलती रुसली मानाची. टोपली सुकली पानाची, चुलती रुसली मानाची. आला ग कासार त्याला अंगणात उभा करा, आला ग कासार त्याला अंगणात उभा करा. वर मायला चुडा भरा, वर मायला चुडा भरा, वर मायला चुडा भरा, वर मायला चुडा भरा. मांडवाच्या दारी हंडा शिजितो रंगाचा, मांडवाच्या दारी हंडा शिजतो रंगाचा. विहीणबाई परिसईवाई मिळाला ढोंगाचा, विहीणबाई परिसईवाई मिळाला ढोंगाचा. मांडवाच्या दारी कोण आल्या पोरी सोरी, मांडवाच्या दारी कोण आल्या पोरी सोरी. हळद दळून गेली रावणाची मंदोदरी, हळद दळून गेली रावणाची मंदोदरी.
लग्नाच्या अक्षदान पाच ताट भरली. लग्नाच्या अक्षदान पाच ताट भरली. सावळी मैना गणवरी तिच्या लग्नाची नवलाई. सावळी मैना गणवरी तिच्या लग्नाची नवलाई. हळद दळूनी लग्नाचा मुहूर्त केला. हळद दळूनी लग्नाचा मुहूर्त केला. हसी बोलती वरमाई सावळ्या नवरीला दागिना टाका बनवाला. निरोप धाडा सोनाराला, निरोप धाडा सोनाराला. आला ग कासार चुडा आणला हिरवागार.